नगर शहरातील स्टेशन रोडवरील बहुचर्चित उड्डाणपुलाचं काम प्रत्यक्ष सुरू होत असून शुक्रवारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कामाचं भूमिपूजन करतील, अशी माहिती खासदार दिलीप गांधी यांनी दिली आहे. याशिवाय चाळीस किलोमीटरच्या बायपासच्या कामाचाही यावेळी शुभारंभ करण्यात येणार आहे.
माझ्या दृष्टीनं आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे की काल आपल्या नगरच्या बहुचर्चित उड्डाणपुलाचं टेंडर ओपनिंग झालेलं आहे. फायनान्शियल बीड आज त्याची ओपन होते आहे आणि आज उद्यामध्ये एक जो लोएस्ट आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की एखादं दुसरं टेंडर आलं असतं तर कदाचित परत हे पुढं गेलं असतं, परंतु चार टेंडर आल्यामुळं आता ती एक भीती मनातली दूर झाली आहे. जो लोएस्ट असेल त्याला ताबडतोबीनं work order code of conduct लागण्याच्या अगोदर मिळेल असं मला विश्वास आहे आणि त्याच्यातून प्रत्यक्ष ह्या कामाला मार्चच्या आतमध्ये सुरुवात होईल हा पण एक विश्वास आहे. आणि त्याचबरोबर बाह्य वळणाला सुद्धा फायनान्शियली अप्रोजल मिळालं आहे आणि त्याचंही काम आता वेगानं गतीनं सुरुवात होत आहे. मला आपल्या सर्वात महत्त्वाचं की नगर दौंड हा रस्ता अतिशय वेगानं प्रगतीपथावर आहे. मार्च एंडपर्यंत जवळजवळ त्याचं काम पूर्ण होईल अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यातून जाणारा पालखी मार्ग पैठण, मुंगी, <clears throat> बालमटाकळी, बोधेगाव असं होत होत खर्ड्यापर्यंत म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या तीन तालुक्यामधनं तो जातो आहे, पाथर्ड, शेवगाव, पाथर्डी आणि जामखेड. तोही रस्ता अतिशय वेगानं त्याचंही काम चालू आहे. त्याचप्रमाणे नॅशनल हायवे दोनशे बावीसचं पण काम आता अति वेगानं चालू आहे. ते पण या तीन दोन तीन महिन्यामध्ये ते पण काम अंतिम टप्प्यात पोहोचेल असं मला वाटतं. त्याचप्रमाणे राहुरी, शनी शिंगणापूर, घोडेगाव हे पण काम आता अतिशय वेगानं प्रगतीपथावर आहे. नगर औरंगाबाद, नगर पुणे याच्या डी पी आर तयार करण्याचे काम चालू आहे. त्याचप्रमाणे <clears throat> एक आता नवीन हैदराबादला जाणारा सुरत, नाशिक, नगर, हैदराबाद याचं पण डी पी आर करण्याचं काम, सर्वे करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्या जिल्ह्यातले सगळे रस्ते, म्हणजे आता नगर करमाळा याचं पण ॲक्विजेशन पूर्ण झालेलं आहे, त्याचं पण काम लवकरात लवकर सुरू होईल. नगर जामखेडचं पण काम लवकर सुरू होईल. म्हणजे अशा प नगर करमाळा सहा पदरी आहे, कारण तिथून पालखी मार्ग म्हणजे आपल्याला तो एका अर्थानं सगळे <clears throat> जे याला जातात, पंढरपूरची वारी करतात, त्याच्यासाठी तो आषाढी एकादशी मोठी असते आणि त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात याच रस्त्यावरून सगळे लोक जात असल्यामुळे आपण तिथे चार पदरीच्या ऐवजी पाच पदरीची मागणी केली होती, पण नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं नाही, पाच नाही सहा पदरी तुला देतो आणि त्यामुळे सहा पदरी रस्ता तिथे होतो आहे. अशा पद्धतीनं आणि त्याचप्रमाणे बीडहून येणारा बीड, जामखेड, श्रीगोंदा, शिक्रापूर या रस्त्याचं पण टेंडर वगैरे प्रोसेस झालेले आहे, त्याचं पण काम चालू आहे. अशा पद्धतीनं नगर जिल्ह्यातलं एक मोठं जाळं रेल्वेचं उभं राहत आहे, आपलं र नॅशनल हायवेचं उभं राहत आहे. याच्याबद्दल मला अतिशय आनंद होतो आणि प्रत्यक्षात हे काम लवकरच सुरू होईल असा विश्वास आहे. याला एक अठरा महिन्याचा कालावधी आहे.